अरे झालं रे झालं रे झालं झालं लचांड लचांड. अरे झालं रे झालं रे झालं झालं लचांड लचांड. झालं लचांड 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 झालं लचांड.
भेटाया जायचं आज प्रगतीला भेटाया जाय.
मग काय चालू संदीप शेठ?
अरे बाबने आला का? धर गाडी पुस आपली, मी आलोच आवरून.
मग आज काय प्लॅन आहे?
अरे तू गाडी पुस, मी आलोच आवरून, मग सांगतो. पुस पुस.
नटले तुमच्यासाठी ओ राजसा, नटले तुमच्यासाठी, आज जायच आम्हा गावी, हो जायच आम्हा गावी.
झालं का रे बाबन्या? चल गाडी काढ.
पण एवढ्या घाई घाईने जायचं कुठं?
आज एकच मोहीम, प्रगतीला काबीज करणं.
नको रे बापा, ते प्रगती आपल्या काय निळ करेन, कशाला लचण करायचं?
हे गप रे बाबा, तू तू गपचिप चल माझ्यासोबत, बस गाडीवर चल.
बस चला
चालू कर, बटन चालू कर. अरे झाकण झोल्या, तुला गाडी चालू आहे ना? चालला त्या मोनी पटेल पाठवायला. सरक बाजूला मागे सरक, चल. बसला का?
चला.
हा, चल.
दिप्या, मी काय म्हणतोय, प्रगतीला अजून एकदा प्रपोज मारावा, जी होईल ते होईल.
काय काय मग अजून तुला पकडून नेलं तर काय तू खा मार, जे होईल ते होईल. होय त्या
तू माझा भाऊ नाही का?
ए भाव पिऊ गेला उडत.
जाना यार. अरे माझं धाडस होईना, जाना.
मी नसतो जात. मी अरे अशा काय शंभर पोरी पाठवल्यात का जावाल्या?
हा जाना.
आपण नसतो जात.
अरे तू म्हणशील ते देईन मी.
काय देशील
गायछाप, चुना डब्बी, तू म्हणत असशील तर विमलची पुडी.
बघ दात्या तुझ्या समोर म्हणतो.
हा रे बाबा दे तुझा.
बघ आता दीपू डॉनचा दबदबा.
हा हा ठीक आहे.
Look at that me.
A look that नाही रे, लुक हिट मी. चल.
चल चल तेच तेच चल.
हा ते ते चल.
गणपती.
काय म्हणालास?
प्रगती.
काय काम हाय रे तुझं?
म्हशी धुवायच्यात, चल देते का धुवून?
ए रेड्या, तुझ्या म्हशी पण धुते आणि तुला पण धुवून काढते. म्हणजे कसं तू माझ्या वाट्याला आडवा यायचा नाही.
होय असं का?
ए पागल झालायस का?
सायंटिस्टचा अभ्यास चालू आहे पण त्यांनी अजून डिक्लेअर नाही केलं. ए तू जाऊ दे, बोल प्रगती.
बरं बोल, काय झालं?
हमारा सागरा भाई तुम्हारे को बोलने को मांगता जी.
त्याची काय दातखिळी बसली का? त्याला येऊन बोलायला सांग.
यही रुको, मैं अभी उसको धाड़ता हूँ. <laughs>
आधी हिंदी बोलायला शिक. आला मोठा धाडताऊ.
ओ मोनो आंटी, मैं तुम्हारे को बाद में देखता. चल हवा आन दे गया.
हे काय बोलली रे ती?
अरे ऐंशी टक्के काम पूर्ण केलंय मी, राहिलेलं वीस टक्के कर, झालंच मग जा.
पट्ट्या, आज शंभर टक्के काम होणारच. चाल.
वारे मेरे गबरू शेर, जा लढ.
हा बोल, काय बोलायचं होतं तुला?
ए मला काय हाऊस नाही तुझ्याशी बोलायची, तूच बोल, तुलाच बोलायचं होतं.
हा बरोबर आहे. मी तुला शेवटची विचारतोय,
काय?
मला तू आवडतेस? अगं खरंच.
आयलो दिप्या मार.
तुला एकदा सांगितलेलं समजत नाही का? माझ्या नादी लागू नको ह. चल ग मोने.
काय ग, त्या सागऱ्याला का मारलंस तू?
तुला काय त्याची बाजू लागते ग? तो त्याच लायकीचा आहे.
अगं पण ऐकून घ्यायचं असतं, त्याचं म्हणणं काय आहे ते तरी.
काय पुन्हा ऐकायचं? सारखं सारखं मागं फिरत असतो तो.
हा ते पण खरंच आहे ग.
मग
काय भूतभीत लागलं काय रे माग?
होत नाही बाबा, हाडळ म्हण हाडळ.
हा काय काय करतोय रे?
काय नाही. अरे रनिंग करू लागलो.
आणि एवढ्या उन्हामध्ये?
अरे उन्हातच करतोय मी व्यायाम. बघ बॉडी.
बरं चालू दे चालू दे.
हा संदीप सेठ, आज लयच नाराज दिसते तुम्ही.
याचं तुला काय करायचंय? तू कर ना तुझा व्यायाम, जा ना.
राहिलं बाबा, पण आपल्याकडं सगळ्या गोष्टीचे सॉल्युशन असतात.
सगळ्या प्रत्येक
होय होय, अरे सगळ्या प्रत्येक.
काय नाही रे, ते आपल्या प्रगतीला पटवायचं कसं तेच कळा ना मला.
हं, एवढंच होय, यायला सोपं आहे की. सागऱ्यानं मार खाल्लाय, आता याला पण मार खाऊ घालतो, मग बसा बोंबलत.
काय झालं?
का नाही रे, अरे मी सांगेन ना तेवढंच कर, प्रगती पटलीच पाहिजे.
काय करू?
तू एक काम कर, गाडी घे, प्रगतीच्या घरासमोर जाय, हॉर्न वाजव, चकरा मार, मग ती बाहेर आली, बाहेर आली माझा टंट मार, टंट मार, फिदाच होणार ती.
हा बर, हा बर बर, हा हा हा. अरे बापरे, खरंच पटन मारली.
हा अरे जाय
अरे वा, thank you रे अरे बबन्या,
जाय जाय.
हा हो चला.
चल हे सांगतो ते करू आपण आता, चला.
प्रगे, बघ बाई, तो संदीप तुझ्या घरासमोर चकरा मारतोय.
थांब, त्याला बघतेस, त्याने नको नको जीव करून ठेवलाय.
काय करायचं बघ बाई, मी तर जाते.
तेच तर.
अरे बबन्या, प्रगती कसं कधी दिसत नाही रे आज?
काय आसन गेली आसन कुठंतरी.
बघ बरं जरा जाऊन, हाय का आतमध्ये दिसते बघ बरं.
काय दिसत
उतर रे, बघ लवकर.
अय कुठं निघाला?
कुठं नाही,
काय रे बबन्या, काय हरवलंय तुझं?
काय नाही, कुठं काय.
हरवलंय हरवलंय, याला काय माहिती, माझं दिल हरवलंय इथंच.
काय हरवलंय? कुठं पडलं होतं ते? कुत्र्याने नेलं असेल बघ उखेड्यावर.
उकड्यावर नाही ग, तुझ्या मनात बघ सापडेल.
गाडीत पेट्रोल आहे का तुझ्या?
हो आहे की, आजच टाके फुल केली या.
याच्या दिलाव टाक आणि दे फुकून.
तुला काय झालं असायला?
इथे पेट्रोलच निघत नाही राव.
ए काही पण नका बोलत जाऊ रे बाबन्या, गप. हा तुझ्यासाठी दुनिया फुकून देऊ आपण.
आला मोठा फुकायला, आधी घरची चूल पेटते का ते बघ.
तू हो म्हण ग, तुला राणी बनवून ठेवीन राणी. पैसा तर आपल्याकडे ढीग बरं आहे.
अरे पैशाने कोणीही राजा राणी होत नसतं. झोपडीमध्ये राहून सुद्धा जे सुखाने दोन घास खातात ना ते खरे राजा राणी. आणि हो, तुझ्यासोबत लग्न करण्यापेक्षा ना मी एखाद्या भिकाऱ्यासोबत लग्न करून सुखी राहील, समजलं ना?
बरं तुला पण दाखवून देतो पैशाने सारं जग विकत घेता येतं. अजून पण चान्स आहे तुला, विचार कर. चल बाबन्या बस, जाऊ आपण, बघू हिला नंतर.
जा तिकडे, तोंड काळं कर तुझं.
सुख म्हणजे नेमकं काय असतं हे फक्त मुत्ताड कळत.
मग दुःख काय असत?
उन्हाळी लागल्यावर लय बेकार रे.
सागऱ्या, ए सागऱ्या,
हा बोल ना.
काय रे, कुठं गुंग झालाय?
अरे प्रगतीनं का मारला असेल त्याचाच विचार करून करून डोकं फुटायची वेळ आली. अरे चला ठीक आहे, जाऊया चला.
प्रगती, ए प्रगती,
आत ये ग, ये ना, बस ना, बस.
काय ग आवरलं नाही अजून तू?
नाही ग, नाना घरी नाही येत ना तर सगळी कामं मलाच आवरायला लागते आणि घर पण सांभाळावं लागतंय.
हो का, बरं असू दे, मग मी जाते, मला उशीर होतोय. हां
बरं जा तू, नीट जा, मला नाही जमणार आज.
हो हो चालेल, ठीक आहे.
अरे बबन्या, आज काय हिरवं दिसत नाही रे.
हा हिरवळ नाही तर काय हाय भाय.
अरे बबन्या, मी प्रगतीबद्दल बोलतोय रे.
हा बर, प्रगती बद्दल भाई ती बघा मोनिका एकटीच यायला लागली.
चल, ही नाही तर ती आणि ती नाही तर ही.
मग काय
ए मोने इकडे,
काय आहे?
आज प्रगती का नाही आली?
मला काय माहिती, आणि त्याचं तुला काय करायचंय?
बरं जाऊ दे, आज तू खूप हॉट दिसते. अग्गा ग ग ग ग.
ए संदीप, जास्त होत आहे आता, लायकीत राहायचं.
अजून तर काहीच नाही केलं, मग कसं का जास्त होईल? <laughs>
ए
माझ्यावर राहतो तुलसी तू.
पोरींवर हात उचल ना त्याला मर्दांगी म्हणत नाहीत. जर तुला भिडायचं आहे ना तर आमच्याशी भिड.
हो का? एवढा पळू काय तुलसीचा? मोने काय चालू आहे तुमचं नेमकं?
ओळखा नाही, ती माझी मैत्रीण आहे. चल ग.
जा जा,
लटक मटक लटक मटक लटक मटक.
अरे झालं रे झालं रे झालं झालं लचांड लचांड. अरे झालं रे झालं रे झालं झालं लचांड लचांड. झालं लचांड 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 झालं लचांड.